हिवाळ्यात हिरवीगार कोवळ्या पानांची मऊ लुसलुशीत असा ओला हरभरा सर्वत्र मिळतो. अगदी कमी वेळात, कमी श्रमात आणि कमी साहित्यात तयार होणारी ही ओल्या हरभऱ्याची भाजी एकदम चविष्ट तर लागतेच, शिवाय भरपूर प्रमाणात पौष्टिक देखील आहे. पहा, बाजारातून अगदी मऊ लुसलुशीत हिरवीगार अशी ओल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी मी आणलेली आहे. आता ही भाजी निवडताना याच्यामध्ये जर एखादं निब्बर किंवा जाडसर असं देठ असेल तर तो बाजूला काढून घ्यायचा आणि पाने खुडून घ्यायची. अशा पद्धतीने ही सर्व भाजी मी निवडून घेत आहे. आता स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घेतलेली आहे. आता ह्या भाजीसाठी भरपूर अशा प्रमाणात आपण लसूण घेणार आहोत. एक सात ते आठ मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे आणि एक आल्याचा तुकडा आहे. अगदी एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे घालून मोहरी व जिऱ्याचा छान तडका देऊयात आणि त्यामध्ये जे आपण आलं, लसूण आणि मिरची, कोथिंबीर घेतली होती त्याची छान पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट या तेलामध्ये छान खमंग परतवून घेऊयात. मिरचीची पेस्ट छान खमंग परतवून घेतल्यावर त्यात आपण चिरून घेतलेली ओल्या हरभऱ्याची भाजी घालूयात आणि अगदी मंद आचेवर आपण हे फिरवून घेऊयात. आता ही भाजी अगदी वेगवेगळ्या पद्धतीने करतात. कोण शिजून घेतात, कोण वाफून घेतात, कोण अगदी रसरशीत गरगट्टा देखील करतात. तुम्ही कोणत्याही प्रकारे ही भाजी करून खावा, अगदी चविष्ट आणि खमंग लागते. पहा, मी तेलामध्ये अगदी तीन ते चार मिनटं छान अगदी मऊ वाफून घेतलेला आहे. वरून चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा छान वाफून घेऊयात. पहा, अगदी पाण्याचा एक थेंबही न घालता ते छान वाफलेलं आहे. आता यामध्ये घालताना आपण जे कूट घालणार आहोत शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. पुन्हा दाण्याचं कूट घातल्यानंतर आपण दोन ते तीन मिनिटासाठी छान ही भाजी तेलामध्येच आपण परतवून घेऊयात. ओला हरभऱ्यात प्रथिने आणि जीवनसत्वे भरपूर असतात, म्हणून ही भाजी बलवर्धक आहे. शिवाय या भाजीत मोठ्या प्रमाणात फायबर असल्याने पचनक्रिया देखील सुधारते. फक्त हिवाळ्यामध्येच आपल्याला ओला हरभरा हा भरपूर प्रमाणात मिळतो. ओला हरभरा उन्हामध्ये कडक वाळवून वर्षभरासाठी साठवून देखील ठेवतात. गरमागरम भाकरी आणि स्वादिष्ट अशी ओल्या हरभऱ्याची भाजी, साधंच पण मन तृप्त करणारा असा हा मेनू आहे. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात मिळणाऱ्या या ओल्या हरभऱ्याची भाजी नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.